ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस ऑगस्टच्या भागामध्ये कल्पना सायलीचं ताट तयार करत असते आणि त्यावेळेला प्रतिमा सांगायला लागते, काय ग कल्पना, कुणासाठी आहे हे ताट? यावरती कल्पना म्हणते, आज जे काही घडलं ना त्याच्यामध्ये या मुलीची काही चूक नाहीये, अस्मितांनी उगाच अतताईपणा केलेला नाहीये, हिची जर का चूक नाहीये तर हिने शिक्षा का भोगायची, असं म्हणत कल्पना ताट करते आणि सांगते जेवून घे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगते, सायली अगं तुझ्या सासूने खास तुझ्यासाठी ताट तयार केले, घे बाळा तू जेवून घे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली खूप आनंदते. तोपर्यंत अर्जुन आणि इकडे प्रताप हे दोघं जण लपून छपून पाहत असतात आपण केलेला प्लॅन हा आपला यशस्वी झालेला आहे आणि त्यामुळे ते दोघं जण खूप खुश होतात आणि लगेच लपून छपून आपल्या रूममध्ये जातात. तोपर्यंत कल्पना सायलीचं ताट वाढते आणि त्यावेळेला ती जिन्यातून पाहत असते की सायली जेवली की नाही जेवली आणि ज्या वेळेला तिची खात्री पटते की सायली जेवली त्यावेळेला ती आता हळूच आपल्या रूममध्ये निघून जाते. सायलीला इतका आनंद झालेला असतो. प्रतिमा सांगायला लागते, खरंच बघ तुझ्या सासूला तुझी किती काळजी आहे, तू जेवावीस म्हणून स्वतः ताट वाढले, आता तुला जेवल्याशिवाय थांबता येणार नाही हं सायली, सगळं जेवून घे बरं. असं म्हटल्यावरती सायलीच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू येतात आणि सायली आता जेवते. तोपर्यंत इकडे आता प्र कल्पना आपल्या रूममध्ये येते आणि इकडे प्रतिमा खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेला सायली आता जेवून झाल्यानंतर कुसुमला फोन लावते आणि ती सांगायला लागते, कुसुमताई कसे आहेत ग मधुभाऊ? यावरती आता कुसुम सांगायला लागते, हो म्हणजे डॉक्टर म्हणतायत की त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल, बघूया आता काय होतंय ते, मला तर खरंच खूप टेन्शन आलंय ग. यावरती सायली म्हणते, मी येते हं तिकडे कुसुमताई. कुसुम म्हणते, नाही नाही तू इकडे येण्याची खरंच काही गरज नाही आहे अगं, कारण आम्ही आहोत, सुनंदा वहिनी आहेत, त्याचबरोबर सगळी मुलं सुद्धा आहेत, आम्ही आळीपाळीने थांबतो ना इथे, आणि तसंही मधुभाऊ काही बोलत नाहीत काही नाहीत, त्यामुळे येऊन तरी काय करायचंय. यावरती सायली म्हणते, नाही हं कुसुमताई, मी तिकडे आल्याशिवाय मला चैन पडणार नाहीये, त्यामुळे मी येणार आहे, रोज तिकडे येणार आहे, मधुभाऊंची भेट घेणार आणि त्याशिवाय माझं मन भरणार नाही. असं म्हणत सायली आता कुसुमला आपण तिकडे येण्याचं सांगते आणि स्वतःची काळजी घे, मधुभाऊंची काळजी घे असं सुद्धा सांगते. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती अर्जुन येतो आणि काय झालं यावरती मग आता सायली सांगते, काही नाही, कुसुमताईला फोन केला होता मधुभाऊंच्या तब्येतीबद्दल, तर ती सांगत होती तशी काही फारशी सुधारणा नाही, पण डॉक्टर म्हणतायत की स होईल सुधारणा. यावरती अर्जुन म्हणतो, चिंता करू नको, सगळं काही ठीक होईल. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, त्यावरती अस्मिताताई माझ्याशी असं का हल्ली वागतायत? यावरती अर्जुन म्हणतो, ती आधी तरी काय ग अशीच करायची ना. यावरती सायली म्हणते, नाही नाही, पण त्या आत्ता ना.
आत्ता माझ्याशी असं कधी वागत नव्हत्या, आज त्या असं का वागतायत मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते की पण या सगळ्यामध्ये ना एक चांगली गोष्ट झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे आईंनी मला अगदी पहिल्यासारखं जेवण वाढलं आणि सगळं हे केलं, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे त्या म्हटल्या सुद्धा की याच्यामध्ये अस्मिताचीच चुकी आहे, तुझी काहीही चुकी नाहीये, तर तू जेवणावरती राग काढू नको असं म्हणत त्यांनी मला स्वतःच्या हाताने ताट वाढलं आणि स्वतःच्या हाताने ताट वाढून त्यांनी आता मला ताट वाढलं आणि मला निघून गेल्या त्या. असं म्हाय असं म्हटल्यावरती आता ती सांगते खरंच मला माझ्या आई पहिल्यासारख्या परत मिळाल्यात, वाईटातून चांगलं घडतं ते हे असं. अर्जुनला आपण केलेला प्लॅन कुठेतरी यशस्वी होताना दिसतो आणि अर्जुनला खूपच आनंद होतो. चला म्हणजे जे काही मिशन हातात घेतले ते मिशन यशस्वी होताना अर्जुनला दिसल्यामुळे अर्जुनला खूपच आनंद होतो. इकडे तोपर्यंत कल्पना आपल्या रूममध्ये आलेली असते आणि त्याच वेळेला तिकडे आता प्रताप येतो. प्रताप कल्पनाकडे पाहतो, कल्पना काहीच बोलत नसते. आता हा विषय प्रतापलाच काढायचा असतो, त्यामुळे प्रताप सांगतो काय ग कल्पना, म्हणजे मला एक गोष्ट कळत नाहीये, आजच्या विषयावरती तुला काही बोलायचंच नाहीये का? यावरती कल्पना म्हणते विषयावरती कोणत्या विषयावरती तुम्हाला बोलायचंय? यावरती तो म्हणतो आता ही सायली जे काही वागते ना अस्मितासोबत ते काही मला पटत नाहीये, तिला अस्मिताची काळजी घेता येत नाहीये का? अस्मिता प्रेग्नंट आहे, तिला काही हवं नको ही गोष्ट सायलीने पाहायला नको आहे का? पण हल्ली सायलीचं कशा कशात लक्षच नाहीये, मला हल्ली कळत नाही हं सायली असं का वागते ते. त्यावरती मग आता कल्पना म्हणते तुम्हाला तिचं वागणं दिसतंय आणि मग अस्मिता जे वागते ते, अस्मिताचं वागण्याचा काय अर्थ काढायचा, किती मुडी वागते. यावरती आता प्रताप सांगायला लागतो अगं ती प्रेग्नेंट आहे ना. यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते प्रेग्नेंट असते तर हिने चिडचिड करणं गरजेचं नाहीये, काही करत असताना चिडचिड करायची का हिने? मला खरंच कळतच नाहीये की अस्मिता का असं वागते. आणि तुमचं काय झालंय? तुम्ही आता ज्या वेळेला अस्मिताचं डोहाळ जेवण होतं त्यावेळेला तर आता तुम्ही ठामपणे म्हणाला होतात ना की अस्मिता च्या ह्याच्यामध्ये सायली कधीच असं करणार नाहीये म्हणून, मग आत्ता आत्ता तुमचा सायलीवरचा विश्वास का उडाला? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे प्रताप सांगायला लागतो त्यावेळेला मला वाटलं मला वाटलं होतं की सायली कधीच असं काही करणार नाहीये, पण पण आत्ता आत्ता तू बघतेस ना काय चाललंय ते. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते हे बघा. यावरती प्रताप म्हणतो आता मला काही ऐकायचंच नाहीये, मी आता झोपून जातो. यावरती कल्पना म्हणते हे बरं आहे तुमचं, म्हणजे आता स्वतःवरती आलं, स्वतःचं बोलणं झालं बोलून की गप्प बसायचं आणि आता आत्तापर्यंत तुम्ही काय बोलते ते नाही ऐकायचं, हे बरं आहे तुमचं असं म्हणत कल्पना चिडचिड करते. प्रताप तिकडे तोंड करून झोपतो. इकडे तोपर्यंत प्रिया आता मऊ मऊ गादीवरती झोपलेली असते. ज्या वेळेला प्रिया मऊ मऊ गादीवर झोपलेली सकाळी उठते सकाळी उठल्यावरती प्रिया आता इकडे तिकडे पाहते आणि त्याच वेळेला ती विचार करते, अरे वा, किती दिवसांनी अशा मऊ मऊ गादीवरती म्हणजे मला झोपायला मिळालेलं आहे आणि आता ही गादी मला अजिबात सोडायची नाहीये असं म्हणत आळस देत ती कूस बदलते. आणि त्याच वेळेला तिकडे आता अश्विन येतो. तन्वी, तुला बरं वाटतंय ना, कॉफी आणले तुझ्यासाठी. यावरती ती विचार करायला लागते की काय हा चिवट आहे गुंडा, म्हणजे काही झालं तरी सुद्धा मागे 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 करणं हा काही सोडतच नाहीये, म्हणजे ह्याचं मला वागणंच कळत नाही. ग्लू कंपनीच्या एखादी ॲड असते ना तर ही ॲड यालाच मिळायला पाहिजे होती असं म्हणत इकडे आता ती अश्विनवरती चिडचिड करत असते आणि त्यानंतर ती उठते. अश्विन म्हणतो ही घे कॉफी घे. यावरती आता इकडे सांगायला लागते प्रिया, खरं सांगू का अश्विन, तर किती दिवसात मी न घरचं जेवण जेवलेलेच नाहीये, मला इतकं ना अजिबात दुसरं काही जेवायची इच्छाच नाहीये. यावरती अश्विन म्हणतो तू चिंता करू नको, तुला घरचं जेवण पाहिजे ना, मी तुझ्यासाठी घरचं जेवण आणून देतो असं म्हणत तो आता तिच्यासाठी घरचं जेवण आणण्यासाठी सायलीकडे जाणार असतो. पण या वेळेला सायली, रविराज आणि प्रतिमा सगळे जण प्रियाच्या विरोधामध्ये उभं राहत खूप मोठं कांड करणार असतात. यावरती अश्विन तिला आता कॉफी देतो, तू कॉफी पिऊन घे आणि चिंता करू नकोस, मी ना मी लवकरात लवकर तुझ्यासाठी घरचं जेवण घेऊन येतो असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया विचार करते, या मूर्खाला उल्लू बनवणं हे काही फारसं अवघड नाहीये, याला सहज आणि सोप्या पद्धतीने आपण उल्लू बनवू शकतो असा आता ती विचार करायला लागते. तोपर्यंत इकडे आता प्रिया मस्तपैकी कॉफी पीत एन्जॉय करत असते. इकडे तोपर्यंत घरी सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. त्यावेळेला आता इकडे अस्मिता चिडतच सायलीकडे पाहते आणि काय ग अश्विन कुठे आहे, अश्विन नाही आला? यावरती सायली सांगायला लागते मला कळतच नाहीये की अश्विन भाऊजी कालपासून नाहीयेत, मग ते हॉस्पिटलमध्ये कोणत्या केसमध्ये अडकलेत की काय? यावरती प्रताप म्हणतो हा अश्विन ना हा त्याच्या बायकोच्या नादाला लागून पार बैल झालाय, बैल त्याचा, कळतच नाहीये की या अश्विनला समजवायचं तरी कसं आणि या अश्विनला मनवायचं तरी कसं, हा पेशंट सोबत सुद्धा नीट रिॲक्ट करतोय नाही करतोय, मला खरंच कळत नाहीये अश्विनचं काय चाललंय असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रताप हे सगळं बोलत असतो आणि त्याच वेळेला आता प्रतिमा येते आणि प्रतिमा डायनिंग टेबलवरती बसते. सायली आता काहीतरी करण्यासाठी आतमध्ये जाते. त्यावेळेला प्रताप म्हणतो कल्पना प्रतिमा, आपण जे काही करतोय ना उद्योग, हा उद्योग पूर्णपणे व्यवस्थित हे होतोय, तुला कळते का प्रतिमा? काल रात्री कल्पना सायलीची बाजू घेऊन आता माझ्याशी बोलत होती आणि म्हणूनच म्हणूनच आपण जो प्लॅन करतोय ना हा असाच कंटिन्यू ठेवला तर कदाचित आता इकडे कल्पना लगेचच आपलं मत सुद्धा बदलेल असं बोलत आता तो प्रतिमासोबत प्लॅनिंग करत असताना तिकडे अचानकपणे रविराज येतात. रविराजांना पाहिल्यावरती प्रताप म्हणतो रविराज अरे तू यावरती रविराज सांगायला लागतात, काही नाही, प्रतिमा अचानकपणे आली, मी बाहेरून आल्यावरती मला समजलं की प्रतिमा सुभेदारांच्या इथे आले, मग म्हटलं चला तिचे काही कपडे नेऊया, कारण ती घाई गडबडीत आली तेव्हा एखाद दुसरी साडी घेऊन फक्त आली होती, तर तिचे कपडे वगैरे घेऊन आलेलो आहे. यावरती मग प्रताप म्हणायला लागतो, काय रे महिनाभराचे कपडे आणलेस ना, कारण आता महिनाभर तरी मी तिला इथून कुठे पाठवणार नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात, तुम्हाला जितकं तिला ठेवायचंय ना तितकं ठेवून घ्या, माझी काही चिं मला काही चिंता नाहीये. असं म्हणत रविराज आता ती बॅग ठेवतात आणि त्यानंतर आता इकडे ते सांगायला लागतात, काय ग प्रतिमा, माहेर एन्जॉय करतेस ना, माहेर पण एन्जॉय होतंय ना तुला, असं म्हणत प्रतिमा मान डोलावते आणि तोपर्यंत रविराज सगळी औषधं काढतात आणि ते सांगतात, तू राहा इथे, पण वेळच्या वेळी तुला औषधं घ्यायला पाहिजे. सायली हे बघ, ही आहेत प्रतिमाची औषधं, ही अशी अशी औषधं द्यायची, असं म्हणत ते सायलीला सगळी औषधं कशी घ्यायची हे सांगतात आणि त्यानंतर ते सांगतात, ही झाली बाकी दिवसांची, आज रात्रीचं खास औषध आहे ते तिला आज रात्री दिलंच पाहिजे. यावरती सायली सांगायला लागते, रविराज काका तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी प्रतिमा आत्यांना वेळच्या वेळी औषधं देत जाईन. यावरती रविराज म्हणतात, मला खात्री आहे बाळा की तुला काही सांगायची फारशी गरज पडणार नाहीये, तू व्यवस्थितरित्या औषधं देशील. यावरती प्रतिमा म्हणते, हो किती काळजी करताय, मी घेईन ना औषधं. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, तुला इथे राहायचं असेल ना तर औषधं घेऊनच पद्धतशीर राहायला लागेल. असं म्हटल्यावरती इकडे आता आपल्याला अर्जुनच्या रूममधला सीन दाखवला जातो. अर्जुन आता जे काही घडलं असतं तोच विचार तोच विचार करत बसलेला असतो आणि त्याला आता आठवतं की ज्या वेळेला अद्वैतने मधुभाऊंना शेवटच्या क्षणी आधार दिला होता त्यावेळेला जे काही मधुभाऊ बोलले होते ते अद्वैतने सांगितलेलं होतं की मधुभाऊ सांगत होते की सायलीचे आई वडील जिवंत आहेत आणि त्यानंतर त्या दिवशी मधुभाऊंना शुद्ध आली तेव्हा सुद्धा मधुभाऊ हेच म्हणाले की सायलीचे आई वडील जिवंत आहेत. काय सत्य आहे, कसं सत्य आहे, मला खरंच काही कळायलाच मार्ग नाहीये, काय चाललंय खरंच कळत नाहीये, काय करायला लागेल. सायलीच्या बालपणाबद्दल कुणाकडून माहिती घेऊ? कुसुमताईंकडून घेण्याचा प्रयत्न केला पण कुसुमताईंना तर काहीच माहीत नाहीये, मधुभाऊ काहीच सांगू शकत नाहीयेत, मग काय करू? सायलीच्या लहानपणाची माहिती आता मला फक्त आणि फक्त सायलीच सांगू शकेल, इतर कोणी ही बात म्हणजे ही माहिती सांगू शकेल असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन विचार करायला लागतो, नाही नाही, मी सायलीशी बोलून तिच्याशी बोलतो, तिच्याशी बोलता बोलता मी या सगळ्यामध्ये विच म्हणजे तिलाकडून बातमी काढून घेण्यामध्ये नक्कीच यशस्वी होईल. तिला आता विचारायला पाहिजे आणि योग्य पद्धतीने तिच्याकडून जर का मला माहिती मिळाली तर कदाचित पुढच्या गोष्टी करायला मला सोप्या जातील. काय करू? नाही नाही, सायलीशी गोड गोड बोलून तिच्याकडून सगळी माहिती काढून घेतो त्याशिवाय मी गप्प बसणार नाही असा अर्जुन विचार करतो आणि त्यानंतर मग आता अर्जुन ताबडतोब तिकडून निघतो. इकडे या बाकी सगळ्यांचं बोलणं चालू असताना रविराज जाण्यासाठी निघत असतात. रविराज ज्या वेळेला जाण्यासाठी निघत असतात त्याच वेळेला त्याच वेळेला आता तिकडे अश्विन येतो. अश्विन आल्यावरती मग लगेचच आता इकडे अश्विन अश्विन आल्यावरती इकडे सायली सांगते, अश्विन भाऊजी तुम्ही हातपाय धुवून घ्या. यावरती प्रताप म्हणतो, काय रे अश्विन कुठे होतास तू? यावरती अश्विन म्हणतो, तुम्हाला काही पडलंय का? यावरती तो सांगतो, मला डबा न्यायचा आहे. यावरती सायली सांगायला लागते, ठीक आहे तुम्ही हातपाय धुवून फ्रेश व्हा, तुम्हाला पुन्हा हॉस्पिटलमध्ये जायचं आहे का? तर एक काम करा, तुम्ही ना फ्रेश व्हा, मी पटकन टिफिन रेडी करते आणि तुम्हाला देते. यावरती अश्विन म्हणतो, तुझी नाटकं बस कर, मला टिफिन माझ्यासाठी नको आहे, मला टिफिन हवा आहे तो म्हणजे प्रियासाठी, म्हणजे तन्वीसाठी. असं म्हटल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो, तन्वीसाठी आणि टिफिन. यावरती अश्विन सांगायला लागतो, तुम्ही सगळ्यांनी तिच्याविषयीची चिंता जरी सोडली असली ना तरी मी मी मात्र आता तिच्याविषयीची चिंता सोडलेली नाही आहे. मी गेलो होतो तिला भेटायला आणि त्याच वेळेला तिने काही न खाल्ल्यामुळे न खाल्ल्यामुळे तिला आता चक्कर आलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता ती हॉस्पिटलाइज आहे. असं म्हटल्यावर ती रविराजांच्या मधला एक बाप जागा होतो आणि तो बाप बाप पटकनपणे आता विचारतो, काय झालं काय झालं माझ्या सायली माझ्या तन्वीला? असं म्हटल्यावरती आता इकडे परत रविराजांना मागच्या सगळ्या गोष्टी आठवतात, ते म्हणजे जेलमधलं सगळं, की जे काही तिने कारस्थान केलेलं असतं, जे काही तिने आता खोटं बोललेलं आहे, हे सगळं सगळं आता रविराजांच्या समोर आठवतं आणि पटकन ते आता काहीच बोलायचे बंद होतात. आणि त्यावेळेला त्यांना आठवतं की नाही नाही अशा मुलीची काळजी करणं हे कितपत योग्य आहे, अशा मुलीची काळजी आता करायचं नाहीच आहे आणि ते गप्प बसतात. त्यावरती आता इकडे विचार करायला लागतो अश्विन, हे गप्प बसले आणि अश्विन म्हणायला लागतो की अश्विन म्हणायला लागतो, काय रविराज काका तू तर काहीतरी विचारणार होतास ना, मग अचानकपणे गप्प झालास, तुला तुझ्या मुलीची काळजी पडली नसेल तरी सुद्धा तरी सुद्धा मला मला माझ्या बायकोची खूप काळजी आहे आणि तिच्यासाठी मला हॉस्पिटलमध्ये डबा पाहिजे. यावरती मग आता सायली म्हणते, माफ करा अश्विन भाऊजी, ज्या घराचं मीठ घातलेली मुलगी मुलगी या घराच्या मिठाला खाल्ल्या मिठाला जर का जागत नसेल तर मी मी तिला टिफिन देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा इथून या घरातून प्रियाला टिफिन जाणार नाही. यावरती अश्विन म्हणतो, हे ठरवणारी तू कोण आहेस? यावरती सायली सांगायला लागते, कारण कारण न खाल्ल्या मिठाला न जागणाऱ्याला या घरातून तरी मी टिफिन देणार नाहीये, सॉरी अश्विन भाऊजी. आणि त्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो हो बरं. इकडे प्रताप सांगतो अजिबात नाही, तिला खरंच टिफिन मिळणार नाही, कारण हे घर आता तिचं राहिलेलंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो अश्विन हे घर तिचं नसेल पण हे घर माझं तर आहे ना, मला तर या घरातून टिफिन मिळू शकतो ना. यावरती सायली सांगायला लागते तुम्हाला या घरात टिफिन मिळेल पण या घरातून तिला देण्यासाठी बिलकुल टिफिन मिळणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा. आता इकडे सायली आपल्या मतावरती ठाम असते आणि त्याच वेळेला तिकडे कल्पना खाली येते. काय ती म्हणायला लागते काय चाललंय, असा हा आरडाओरडा चाललाय तरी का, असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे प्र रविराज भाऊजी तुम्ही कधी आलात असं ती विचारायला लागते. रविराज सांगायला लागतात हे काय, मी तर आत्ताच आलेलो आहे, पण म्हणजे मला असं वाटतंय की मी जर का उशिरा आलो असतो ना तर कदाचित बरं झालं असतं. म्हणजे माझ्या मुली इथे नसताना सुद्धा तिच्यावरून जी काही भांडणं होत आहेत ना कदाचित ती भांडणं मला आता पाहायला लागली नसती. असं म्हणत रविराज खूपच हतबल होतात. प्रताप सुद्धा उठतो आणि तिकडून निघून जातो. कोणालाच कळत नसतं की नक्की अश्विनच्या डोक्यावरती इतका परिणाम का झालाय आणि तो इतकी बाजू बायकोची का घेतोय. प्रताप आपल्या मतावरती ठाम असतो. या घरातून तन्वीसाठी कोणत्याही प्रकारचं अन्न जाणार नाही म्हणजे नाही. जे काही सायली बोलते तीच गोष्ट बरोबर आहे असं तो म्हणायला लागतो. इकडे अश्विन आता पूर्णपणे हतबल होतो. त्याने तर तन्वीला विवचन देऊन आलेला असतो की तुझ्यासाठी मी घरचं टिफिन आणेन म्हणून, त्यामुळे त्या टिफिनसाठी तो घरच्यांशी भांडत असतो. पण घरचे सुद्धा त्याला तन्वीसाठी, नालायक तन्वीसाठी आता इकडे टिफिन द्यायला तयार नसतात आणि त्यानंतर तो आता रागारागात निघून जातो. इकडे तोपर्यंत प्रताप विचार करायला लागतो काय केलं ह्याचं माकड प्रियानी, म्हणजे म्हणजे याला याला काय बरोबर काय चूक हे काही कळायलाच मार्ग नाहीये. खरंच खरंच याचं माकड बनवून ठेवलेलं आहे, जेव्हा हवे तेव्हा त्याला ती वाजवती आहे. इकडे कल्पनाला सुद्धा आता वाईट वाटतं की खरंच म्हणजे कळत का नाहीये अश्विनला की त्याची बायको चुकले. इकडे तोपर्यंत मग रविराज खूपच उदास असतात. त्यावेळेला रविराज सांगायला लागतात मी आत्ता निघतोय इथून. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते मी एक काम करते, तुमची मनस्थिती ठीक नाहीये तर मी सुद्धा तुमच्यासोबत येते, तुम्हाला तेवढाच माझा आधार वाटेल. यावरती रविराज म्हणतात हे बघ प्रतिमा, आता तू न असं काही विचार करू नको, तू जाण्याच्या हेतूने इथे आलेली आहेस ना तर अजिबात इथून आता जाण्याचं काम करू नकोस. हे बघ तू इथेच थांब बरं, मी येतो. असं म्हणत रविराज आता निघतात. प्रतिमा सांगायला लागते खरंच रविराज निघून गेल्यावरती आता इकडे खूप वाईट वाटतं प्रतिमाला की ही प्रिया होती तेव्हा सुद्धा हिने सगळ्यांना त्रास दिला आणि आता जेलमध्ये गेले तरी सुद्धा हिच्या कुरघोड्या काही थांबत नाहीयेत. मग आता रविराज तिकडून निघतात. त्यांच्या मनामध्ये खूप आता वाईट वाटत असतं त्यांना. एकतर मुलगी आजारी आहे, ती हॉस्पिटलमध्ये आहे, पण इतक्या नालायक मुलीची चौकशी सुद्धा करण्याची त्यांना इच्छा होत नसते. हे सगळं होत असताना मग रविराज बॅग वगैरे ठेवतात आणि तिकडून निघतात. प्रतापला खूप वाईट वाटतं आणि दुसरे पुढील भागामध्ये प्रेक्षकांनो आता सायलीला एक एक गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत. ज्या वेळेला सायली आणि अर्जुन हे दोघं जण आता बाहेर पडलेले आहेत त्याच वेळेला छोटी मुलं खेळत असताना इकडे अर्जुन सांगत असतो की मी सुद्धा लहानपणी तन्वीसोबत असंच भांडायचो, तन्वीला चित्र काढायला खूप आवडायचं. अशा छोट्या छोट्या आठवणी ज्या वेळेला तो आता सांगत असतो त्यावेळेला सायलीला आपलं बालपण आठवतं. सायलीला आपल्या बालपणातल्या गोष्टी आठवतात आणि त्याच वेळेला तिला आता आठवतं की आपण सुद्धा हे सगळं करायचो का, हे सगळं आपल्याला आठवतंय असं म्हणत ती जोरात आई बाबा असं आता ओरडून सांगायला लागते. ज्या वेळेला ती जोरामध्ये आई बाबा असं म्हणायला लागते त्याच वेळेला अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि सायलीला असं का ओरडावंसं वाटलं तिला कळत नाही. मुळातच अर्जुन लहानपणीच्या सायलीकडून गोष्टी काढून घेत असतो, पण त्याच वेळेला लहानपणीची गोष्ट आठवताना सायलीला त्रास होतोय हे समजल्यावरती आता इकडे अर्जुन काय करणार येणाऱ्या भागातच कळेल.